नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस जानेवारी, आज आपण पाहूयात की सव्वीस जानेवारी राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवात जर आपण केली दिवसाच्या तापमानापासून तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात दिवसाच्या तापमानात बऱ्यापैकी चांगली घट झालेली दिसते आणि राज्यात उन्हाचा कडाका अजूनही नाही. आणि किमान तापमान म्हणजे पहाटेची थंडी पाहिली तर मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, कोक सॉरी नागपूरच्या आसपास तापमानात विशेष घट झालेली दिसते आणि राज्यात त्यामुळे थंडीचा कडाका हा वाढलेला आहे. आणि सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर उत्तरेकडे पश्चिमी आवर्त येतो, त्यामुळे उत्तरेकडील पर्वतीय भागांमध्ये आज रात्रीपासून बर्फवृष्टी सुरू होईल, जी येणाऱ्या खूप दिवस चालेल आणि त्यामुळे एक दोन दिवसानंतर राज्यातील थंडीसुद्धा कमी होईल, कारण थंड वारे जे आहेत ते बदलून समुद्राकडचे वाऱ्यांचे प्रभाव वाढतील. पण सध्या राज्यात कुठेही पावसाचा ढग नाही किंवा राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर या ठिकाणी नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, साताऱ्यातील काय भाग असतील ज्या ठिकाणी तापमान साधारणतः सहा ते आठ अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा पाहायला मिळू शकतं आणि बरेचसे असे भाग असतील ज्या ठिकाणी तापमान आठ ते दहा अंश सेल्सिअसपर्यंत राहील. छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, त्यानंतर इकडे अमरावतीचा भाग आहे किंवा त्यानंतर इकडे सांगली, सोलापूरचे उत्तरेकडील भाग आहेत, ठाणे, पालघरच्या आसपासचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान साधारणतः दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहू शकतंय. मुंबईच्या आसपासचे भाग आहेत ज्या ठिकाणी चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान तापमानात घट होईल. त्यानंतर दक्षिणेकडे सोळा ते अठरा, काही ठिकाणी चौदा ते सोळा. विदर्भात नागपूर, भंडारा आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस किंवा काही ठिकाणी आठ अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकते. तर इतर ठिकाणी विदर्भाच्या साधारण तापमान बारा अंश सेल्सिअस, काही ठिकाणी दहा ते बारा अंश सेल्सिअस वाशिम, यवतमाळच्या आसपास आणि गडचिरोलीच्या आसपास चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहू शकते. दिवसाचं बोलायचं झालं तर दिवसही अजून म्हणावासा गरम होणार नाही. नागपूरच्या आसपास तापमानात घट हे राहीलच, चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. उत्तर मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि राहिलेला विदर्भाचे भाग आहेत त्या ठिकाणी अठ्ठावीस ते तीस, पश्चिम महाराष्ट्रात तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस तापमान आणि मुंबईसह कोकणात तापमानात थोडीशी वाढ होईल आणि तापमान बत्तीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळू शकतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगाचा सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.